आज मंगळवार 12 मार्च 2024. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुद्यांचा सण होता तेव्हा येशू वर येरुशलेमेस गेला. येरुशलेमेत मेंढरेद्वार नावाच्या स्थळाजवळ एक तळे होत आहे. त्याला इब्री भाषेत बेथेसदा म्हणतात. त्याच्याजवळ 5 पाडव्या आहेत. त्यामध्ये रोगी, आंधळे, लंगडे, लुळे ह्यांचा मोठा समुदाय पडलेला असे. तिथे 38 वर्षे आजारी असलेला कोणी एक माणूस होता. येशूने त्याला पडलेले पाहिले आणि त्याला तसे पडून आता बराच काळ लोटला आहे हे ओळखून त्याला म्हटले, तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? त्या दुखणेकऱ्याने त्याला उत्तर दिले, महाराज, पाणी उसळते तेव्हा मला तळ्यात सोडाव्यास माझा कोणी माणूस नाही. मी जातो न जातो तोच दुसरा कोणीतरी माझे आधी उतरतो. येशू त्याला म्हणाला, उठ, आपली बाज उचलून घेऊन चालू लाग. लागलीच तो माणूस बरा झाला व आपली बाज उचलून चालू लागला. त्या दिवशी शब्बाथ होता. यावरून यहुदी त्या बऱ्या झालेल्या माणसाला म्हणाले, आज शब्बाथ आहे, बाज उचलणे तुला योग्य नाही. त्याने त्यास उत्तर दिले, ज्याने मला बरे केले त्यानेच मला सांगितले की आपली बाज उचलून घेऊन चालू लाग. त्यांनी त्याला विचारले, आपली बाज उचलून चाल असे ज्याने तुला सांगितले तो कोण माणूस आहे? तो कोण आहे हे त्या बऱ्या झालेल्या माणसाला ठाऊक नव्हते, कारण त्या ठिकाणी लोकसमुदाय असल्यामुळे येशू निसटून गेला. त्यानंतर तो मंदिरात येशूला भेटला तेव्हा तो त्याला म्हणाला, पहा, तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. त्या माणसाने जाऊन यहुद्यास सांगितले, ज्याने मला बरे केले तो येशू आहे. यामुळे यहुदी येशूच्या पाठीस लागले, कारण तो शब्बाथ दिवशी असे कामे करीत असे.
चिंतन. आजच्या शुभवर्तमानात पक्षाघात झालेला माणसाला प्रभू येशूचा प्रश्न विचित्र वाटू शकतो. तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? नक्कीच त्याला बरे व्हायचे आहे. प्रभू येशूचा प्रश्न हा मनुष्य शरीराबरोबर आत्म्यानेही पंगू आहे हे जाणून घेण्यासाठी होता. मात्र येशूच्या प्रश्नाला दिलेले उत्तर बरे होण्याची आशेची निश्चित उणीव सूचित करते. पाणी उसळते तेव्हा मला तळ्यात सोडाव्यास माझे कोणीही माणूस नाही. त्याच्या या उत्तराने त्याची बरे होण्याची इच्छा स्पष्ट झाली आणि लागलेच प्रभू येशूने त्या माणसाला बरे केले. परमेश्वर नेहमी आपल्या इच्छेशी संलग्न होऊ पाहत असतो. तो आपल्याला आशादायक इच्छा बाळगण्यास प्रोत्साहित करतो, ज्याची संकटाच्या वेळी खूप गरज आहे. प्रभू येशू आपणास विचारतो, तुला बरे होण्याची इच्छा आहे का? प्रभूचे आपल्यामध्ये येणे आपल्यासाठी त्याची उपस्थिती निश्चित आहे, परंतु त्याचे येणे आपल्यासाठी जीवन देणारे असेल तर त्याचे येण्याने आपली इच्छा पूर्ण होईल. प्रभू येशूने अलिप्त दुरुस्त मार्गाने लोकांची सेवा केली आहे. तो त्यांच्याशी आदरपूर्ण रीतीने वागला व त्यांच्याशी समरस झाला आणि त्यांना माणूस म्हणून जगण्याचे दान दिले. परमेश्वर दार उघडतो, पण त्या दाराने जायचं की नाही हे सर्वस्वी आपल्या इच्छेवर अवलंबून आहे.